तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलेलो आहे अक्षय तायडे यांच्या मूर्ती कारखान्याला भेट द्यायला. तुम्ही याला मागे दिसत असेल दुर्गा मातेची किती सुंदर मूर्ती आहे. तर या व्हिडिओमध्ये या वर्षी आपण अक्षय भाऊ तायडे यांनी बनवलेल्या सर्व मूर्त्या पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा सोबतच. आणि जर व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. आणि हो, तुम्हाला स्क्रीनवर अक्षय भाऊ यांचा मोबाईल नंबर दिसत असेल, जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी पुढच्या वर्षी माता राणीची मूर्ती बनवायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर यवतमाळकर मोस्ट डिमांडेड व्हिडिओ म्हणजे खूप सारे कम सबस्क्रायबर्स कमेंट करत होते की अक्षय भाऊ तायडे यांची मूर्तिकला या वर्षीची दाखवा. तर शेवटी तो व्हिडिओ तुमच्यासाठी आलाच आहे. पण त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा, कारण अक्षय भाऊ तायडे यांची ही सुंदर मूर्तिकला तुम्हाला आणखी कोणत्याच यूट्यूब चॅनलवर यवत म्हणजे यवतमाळच्या मूर्तिकारांची तरी पाहायला मिळणार नाही आहे. तर तुम्हाला दिसत असेल इथे माता राणीचा शृंगार वगैरे चालू आहे, म्हणजे आईला साडी नेसवणं आणि त्यानंतर मेकअप वगैरे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे जे आहे ना खूप भारी आणि खूप सुंदर अशी आईला साडी नेसवल्या जात आहे. तुम्हाला माहित आहे का अक्षय भाऊ तायडे गेल्या बारा वर्षापासून दुर्गादेव्या बनवण्याचं काम करत आहे. फक्त दुर्गादेव्याच नाही तर अक्षय भाऊ तायडे यांना यवतमाळचे गणपतीसुद्धा वगैरे बनवत असतात. निखिल नगरचा राजा जे तुम्हाला माहीत असेल, जे यावर्षी खूप जास्त व्हायरल झाला होता, ते सुद्धा जे आहे अक्षय भाऊ तायडेच बनवत असतात. ही माता राणी तुम्हाला दिसत आहे, ही जी आहे बसलेली आहे करतात.
मेडिटेशन वगैरे करत आहे.
तर हेच आहे आपले अक्षय भाऊ तायडे ज्यांनी या मूर्त्या सर्व घडवलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं म्हणजे देवीला साडी नेसवण्यापासून साज घालताना, कलरिंग करताना सर्व आपण पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच तुम्हाला अक्षय भाऊ तायडे यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतच असेल. जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी मूर्ती ऑर्डर करायची असेल, तुम्हाला कशाही मूर्ती पाहिजे असेल, गणपती बाप्पा असो की आई भवानी दुर्गादेवी असो, तुम्हाला तशी मूर्ती बनवून मिळून जाईल. हे बघा काही या प्रकारे माता राणीची ही सुंदर मूर्ती पूर्ण झाल्यावर झालेली आहे. बघा जेव्हा साडी घालणं चालू होती तेव्हा मी तुम्हाला दाखवलं, साडी घातल्याच्या नंतर आईचा शृंगार करण्यात आलेला आहे आणि शृंगार केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल माता राणी किती सुंदर दिसत आहे. यावर्षी सगळ्यात जास्त जर मला कोणती मूर्ती आवडली असेल पूर्ण मूर्तिकारांपैकी तर ही आईची मूर्ती आहे, मला खूप जास्त आवडलेली आहे असं. आणि हे तर तुम्ही कॅमेरामध्ये बघत आहे, जेव्हा मी समोर बघत होतो तर आईच्या चेहऱ्यावरून, आईच्या या मूर्तीसमोर माझी नजरच नव्हती हटत, हंड्रेड पर्सेंट खरं सांगतोय. आणि त्यानंतर मित्र तुम्हाला दिसत असेल ही आहे माता राणीची दुसरी मूर्ती, ही सुद्धा सिंहा म्हणजे अशी सिंहावर बसलेली आहे आणि ही सुद्धा माता राणी खूप सुंदर बनवलेली आहे. तुम्हाला अक्षय भाऊ तायडे यांच्या मूर्तिकला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानं काय होतं की सग जेवढे जास्त लोकांना जे आहे व्हिडिओ शेअर केला जातो. सोबतच कमेंटमध्ये एक हाईपचं ऑप्शन आलं असेल तर त्या हाईपवर क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्हाला दिसत असेल हे आईला जे आहे केस वगैरे लावण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर काही या प्रकारे इथे शृंगार वगैरेचं सुद्धा काम चालू आहे. या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त डिटेल्स ॲड करण्याचा प्रयत्न केला. रात्रीच्या अकरा बारा एक वाजता सुद्धा आम्ही जो आहे शूट केलेला आहे अक्षय भाऊ यांच्याकडे आणि thank you अक्षय भाऊ आम्हाला शूट करू दिल्याबद्दल. तुम्हाला दिसत असेल माता राणींच्या इकडं पूर्ण त्यांचा कारखाना दिसत असेल. इथे सर्व माता राण्यांचे तब्बल अकरा मूर्त्या आहेत आणि खूप बारीकाईने इथे काम चालू आहे. तुम्हाला दिसत असेल हे अक्षुभाऊ आता डोळ्यांचं वगैरे काम चालू आहे. तर मित्रो, जर आणखी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या यवतमाळ नवरात्रीचे व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. आणि हो, यवतमाळ डेकोरेशनचे व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, जर तुम्ही ते पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर यवतमाळकर तुम्हाला दिसत असेल ही आहे माता शारदा देवीची मूर्ती आणि ही सुद्धा खूप सुंदर आहे. जेव्हा आपण व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा देवीचं काम व्हायचं होतं म्हणून तुम्हाला ती तशी दिसत आहे. तुम्हाला दिसत असेल डोळ्यां वगैरेचं जे काम असतं ते खूप बारीक यांना करावं लागतं आणि खूप जास्त डेडिकेशन लागतं. आणि तुम्हाला ज्या सुंदर सुंदर मूर्त्या पाहायला मिळत आहेत ते त्या बारा वर्ष केलेल्या तपस्येचं फळ आहे. तर मित्र हे बघा काही या प्रकारे आईचं जे मुखवटा असते त्यावर आहे ना स्टोन वगैरे म्हणजे ते चिपकवल्या जाते, ग्लूगन आणि जे फेविकॉल वगैरे असते, सॉरी मेन असतो त्याने चिपकवला जातो. आणि हे बघा काही या प्रकारे माता राणीला इथे जे आहे ना जे मुकुटाचं काम आहे ते चालू आहे. आता तुम्हाला मी दाखवणार आहे की साज वगैरे कसा घाल घात घातला जाते, पण त्याआधी जर तुम्ही कमेंट नसेल केली तर कमेंट वगैरे सुद्धा करून द्या. यवतमाळकर तुम्हाला दिसत असेल ही सुंदर माता राणीची मूर्ती आणि हिचा पूर्ण शृंगार वगैरे झालेला आहे आणि हिचा जो वाघ वगैरे आहे ते सुद्धा कंप्लीट झालेला आहे. फक्त बाजूला जे तुम्हाला दिसत असेल व्हाईटवाला तिथे एक वाघ आहे तो कंप्लीट व्हायचा आणि ते एक छोटीशी मूर्तीसुद्धा राहणार आहे ती सुद्धा व्हायची आहे. ते आपण इंस्टाग्रामवर आपण एक स्पेशल व्हिडिओ अपलोड करणार आहोत, त्यावर तुम्हाला ते दिसून जाईल. हे बघा माता राणीचे किती सुंदर जे आहे ना ही मूर्ती आहे. आणि हो यवतमाळकर, जर तुम्हाला अक्षय भाऊ तायडे यांनी बनवलेल्या सर्व मूर्त्यांचे फोटोज पाहिजे असेल तर ते मी माझ्या इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्टमध्ये जे आहे ना अपलोड केलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतसुद्धा असेल. हे माझा ब्रॉडकास्ट ग्रुप आहे, तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या आणि ब्रॉडकास्टमध्ये तुम्हाला यवतमाळ नवरात्रीचे सर्व फोटोज मिळून जाईल. तर यवतमाळकर, कशा वाटलं तुम्हाला अक्षय भाऊ तायडे यावर्षीच्या मूर्त्या मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यांच्या अकरा मूर्त्यांपैकी सहा ते सात मूर्त्या झाल्या होत्या जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेच. आणि हो, ज्यांचं बाकीचं काम चालू होतं त्यांचे फोटोज वगैरे जे आहे आणि त्यांचा एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजवर पाहायला मिळून जाईल. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तुम्हाला दिसत असेल ही आई भवानीची मूर्ती खूप सुंदर आहे. आता फक्त माहिती आहे काय या म्हणजे आईच्या हातात शस्त्र वगैरे देणं बाकी होतं. तर तुम्हाला दिसत असेल ही सुद्धा एक बसलेली माता राणीची मूर्ती आहे जिच्या बाजूला वाघ आहे आणि माता राणीजवळ एक आहे ना वासरू बसून आहे. तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर. पण त्याआधी हे बघा डोळ्यांचं काम इथं चालू आहे वाघाचं आणि तुम्हाला दिसत असेल माता राणीजवळ जे आहे ना इथे वासरू बसलेला आहे आणि ही खूप सुंदर मूर्ती जी आहे झालेली. पेंटिंग वगैरेचं काम झाल्यानंतर देवीला असा हा साज सजवला जातो आणि साज सजवल्यानंतर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे आईला इथे नथनी वगैरे घातलवल्या जाते.
जेव्हा आपण साज करतो तेव्हा खूप जास्त बारकाईनं आणि प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिले जातं आणि त्यानंतरच तुम्हाला अशी सुंदर सुंदर माता राणीच्या मूर्त्या मिळत असते. तुम्हाला मित्र हे दिसत असेल, ही मूर्ती आणि ही बासुरी वाजवताना आहे आणि ही सगळ्यात शेवटी म्हणजे रात्री बारा ते एक वाजता कंप्लीट झालेली असावी. खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि तुम्हाला दिसत असेल हिचा साज आणि शृंगार. जेव्हा आईला साज आणि शृंगार होतो तेव्हा मूर्तीचं जे आहे ना पूर्ण चेंजेस होऊन जातो आणि चेहरा खूप जास्त सुंदर होऊन जातो. तर यवतमाळकर कशा वाटल्या तुम्हाला अक्षय तायडे मूर्त्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेअर करा. सोबतच तुम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा यवतमाळ नवरात्रीचे अपडेट्स मिळणार आहे, तर माझ्या यवतमाळ सिटीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका मिनी व्लॉग्स वगैरेसाठी.
मी मूर्तिकार अक्षय तायडे, यवतमाळ येथील दहा ते बारा वर्षापासून मूर्त्या बनवत आहे आणि इथंच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मूर्ती चाललेली आहे.
किती मूर्ती आहे?
यावर्षी टोटल अकरा मूर्त्या आहे आमच्याकडे.
कुठल्या कुठल्या आहे?
पांढरकवडा, वर्धा, उमरखेड, अर्जुना, नाचनगाव, देवडी.
आणि मोबाईल नंबर पत्ता सांगून द्या.
राहणार यवतमाळ, त्र्याण्णव एकाहत्तर पंचावन्न एकोणचाळीस एकोणचाळीस.